एवढे फुगे कशासाठी आम्ही टाकले, एवढं काय फुग्यांचं करणार आहे. ते पण इथं दीदीने आमचे डोळे बांधून बसले आणि काय करणार आहे डोळे बांधून. एवढ्या फुग्यांचा मी केला काय, व्हिडिओ पाहायला विसरू नका. Tata bye bye. Hi hello नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर काय मुलं घरी असली की मुलांसाठी काहीतरी, घरी असल्यावरती कंटाळा करतात, त्यासाठी काहीतरी गेम वगैरे खेळायचं. तर आज बघा आमच्यासाठी मुलांसाठी काय पिल्लू नको काय गेम खेळायला काढले. तर स्वराला ते गेम खेळायचं होतं. हे पहा असे चौकोन आखलाय मी, त्याच्यामध्ये यांना फुगे लावून दिले. आता ते ते कसे फोडणार आहेत तर तुम्ही नक्की बघा. ते बघा आमची स्वरू रेडी आहे, असे डोले बांधून मस्तपैकी आता फोडणार आहे स्वरा फुगा. स्वरा चल स्टार्ट, बघू किती फोडतेस ते. फास्ट फास्ट पटपट फोड, चल बघू. फोडायचं आहे, उडवायचं नाही आहे. पुढं पुढं ये पटपट पटपट कर, पटकीने चाल. कुठे शोधायचं तू, पुढे पुढे जायचं. चल पुढे पुढे निघायचं, सांगायचं नाही मग तू तिथंच उभी आहेस. फोडा अगं तू आला, फोड फोड नाही फुटल्या आवाज नाही काय येत. कर चला मार, बघू ते किती फोडतेस ती. पुढची टोक लावायची स्वरा त्याची. हा जा पुढं चल, बघू दे. टोक फुटला नाहीच, गेला उडून. चल पुढे पटपट पटपट. जास्त भारी. ए तो फुटलं. हम्म फोड. हा तीनच फुटले जात असे. फोड बघू. हा फोडा. हम्म चार फुटले. हा चार फुटले. हा पाच. हम्म बघू दे किती फोडते तुझी.
पाच.
कर कर चला.
मम्मी
हम्म कर. मम्मी आपण घाबरते एवढे.
सहा फोडलं दीदीने. ओय
कल्ला सहा पडले.
कळला. आता शिवांश बाबू उतरलेत, बघू ते काय फोडतायत. पाय मागं घे, फोड
पाय मागे, पाय मागे.
फोडा बघू, फोडा. दीदी क्लॅप करणार आहे तू फोडल्यावर. कर बघू.
हा, पड.
पुढचा टोक
पुढचा टाक.
कुठला? हा फोडा. गेला उडून, भुर्र गेला. असं मांडी घातल्यावरती कसं शिव फुटणार रे? जा अजून पुढे, चला इकडं जा,
आता पुढचा.
इकडे जा, इकडं जा.
इकडं इकडं तिकडं
फोडा बघू दे.
गेला. वाली वाली. बघ एका मिनिटात किती पडते ते. एक पडला, दोन पडले, तीन, चार. अगं इकडं, अगं इकडचा इकडचा. आमच्या एका मिनिटात चारच पडले.
कुठे गेले?
दोन उडाले, उडाले. हे बघ की. पाच. मी आता शिव चल.
चला शिव बसलाय डोळ्याला फोड. शिव हा जा बघू.
आता पडणार तो.
शिव फोडणार आहे. काढून नाही, डोळ्याचं काढायचं कशाला? हा फोडा बघू, फोड बघू, फोडा जोरात. गेलो उडून.
काय शिवतो?
हे बघा
हे बघा.
लंच काय चालू आहे
टाटा बाय बाय. आता शिवनाचं पडून घेणार.
ना?
हो, बाय बाय.
चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा, कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फोडला बो लागलं डागड.
ओ लागला पण.